जेव्हा कोणत्याही व्यक्तीला तो करत असलेल्या निस्वार्थी कार्याची दखल घेत त्याच्या कर्तृत्व गुणांमुळे त्याला सन्मानित करण्यात येते, तेव्हा तो क्षण त्याच्या आयुष्याचा फारच मौल्यवान असा असतो. अमीन पटेल हे नगरसेवक नसताना आरोग्याशी संबंधित जाणते अजाणते रुग्णांना मदतीसाठी धावून जातात. मग तो रुग्ण सरकारी दवाखान्याचा असो वा खाजगी रुग्णालयाचा, फक्त अमीन पटेल यांना माहिती मिळताच ते तत्परतेने सर्व कामे मागे टाकून त्या रुग्णाच्या मदतीला निस्वार्थी भावनेने धावून जातात. नगरसेवक बनूनही त्यांनी ही सेवा कमी केलेली नाही. सरकारी दवाखाना असो की खाजगी दवाखाना, तेथील सर्व डॉक्टर व स्टाफ पटेल यांना फारच आदराने सहकार्य करतात. तळोदा येथील हिंद सोशल ग्रुपतर्फे नुकतेच माजी विधान परिषद आमदार चंद्रकांतजी रघुवंशी आणि माननीय अब्दुर रहमान, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या शुभ हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. याप्रसंगी अनेक मान्यवर या सोहळ्यात दिसून आलेत. माजी नगरसेवक अमीन पटेल यांना हिंद सोशल ग्रुपने सन्मानित केल्याने समाजात या ग्रुपचे फार कौतुक केले जात आहे. कारण जी व्यक्ती निस्वार्थी भावनेने लोकांची मदत करत असते, अशा व्यक्तींची जाणीव घेऊन त्यांना प्रेरित करणे देखील फार महान कार्य आहे. आम्ही आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक सिंघम तपास परिवारातर्फे माजी नगरसेवक अमीन पटेल यांना मिळालेल्या उत्कृष्ट आरोग्य सेवेसाठीच्या सन्मानाबद्दल त्यांचे अभिनंदन करीत हार्दिक हार्दिक शुभकामना प्रस्तुत करतो व अशीच सेवा करत राहावी ही मनोकामना व्यक्त करतो.